ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळी काँग्रेस पक्ष संपणारा नाही तो पुन्हा उभारी घेईल असं शरद पवार यांनी म्हटलंय पक्ष असे संपत नसतात ती एक विचारधारा असते असं शरद पवारांनी व्यक्त केलंय आपलं मत आणि भाजप यांना साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणताय आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणतात साहेब खर तर सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झाल्यास आपण उल्लेख केला एका तरुणांना आपल्याला पत्र लिहिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने फक्त राज्यातले अनेक तरुण आहेत जे अविभाग राहतात सगळ्या असा मी त्याचा विचार केला नाही मला कच खरी माझं खर्च एका सरकारने दाखवलं तुमच्याही पत्रकार त्यांचे टेलिव्हिजनवर पण ही गोष्ट खरी आहे की अनेक ठिकाणी लेखाली आहे आणि बेकारचा फरा या तरुण पुढचा ऐंच होतोय ठीक कसं ऐकायला नाही त्याचा शेवटचा प्रश्न आहे विधानसभेला तुमच्या विचारामुळं या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आलेले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतरची त्यांची जी, जी भूमिका आहे ती वेगळी आहे ती तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का किंवा तुम्ही त्याकडे असं पहा आणि अंशा अंगळ वेगळी असलेली नाही एक्साईस दिवस्यास हवं एक्साईस दिवस वेगळी हवं हे आलं त्यांनी काय त्याचं काय कळलं जावे काय

असत पुन्हा एकदा उल आणि मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस सरकारी काँग्रेस नाही गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचतात तिथं आपण पाहू